आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीपराव बहुरूपी, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, प्रमुख पाहुणे म्हणून आलेले अश्विन बहुरूपी, वर्षाताई टिकोळे, भगवानदासजी कुरवाळे आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये वर्ग सातवीसाठी निरोप समारंभ आणि आपण जे 26 जानेवारीला सांस्कृतिक कार्यक्रम घेतले होते, त्या कार्यक्रमामध्ये गावकऱ्यांच्या सहकार्याने आपल्याला जे बक्षीस प्राप्त झालं, त्या बक्षीस रकमेतून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी गिफ्ट स्वरूपात काहीतरी साहित्य तुम्हाला द्यावं असं मुख्याध्यापकांनी ठरवलं आणि ते त्यांनी आणलेलं आहे. त्याचंसुद्धा वाटप आज आपण इथे घेत आहोत. वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी विशेष करून लक्ष द्यावं की आज निरोप समारंभ तुमच्यासाठी ठेवलेला आहे. आम्ही तुम्हाला निरोप देत नाही आहे, तुम्हाला आमचा निरोप घ्यायचा आहे. आम्ही कोणाला निरोप देणारे नाही आहे, म्हणजे जा बा असं आम्ही म्हणणार नाही आहे, पण तुम्हाला स्वतःहून जायचं आहे, कारण की तुमचं कार्य संपलं इथलं. ज्याचं कार्य संपलं त्याला इथून जावंच लागते. हे सर्वांसाठी निसर्गबाधित असा नियम आहे. तुम्ही वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी वर्ग पहिलीपासून ते आजपर्यंत इथे गोड, कडू, वाईट, चांगले, दुःखाचे, सुखाचे, आनंदाचे, रडण्याचे, भुगण्याचे सर्व प्रकारचे अनुभव इथून घेतलेले आहेत. या तुमच्या सर्व शैक्षणिक जीवनामध्ये वर्ग पहिलीमध्ये जे पाऊल टाकलं ते आता तुमचं एक अशा योग्य वळणावर असं तयार झालेलं पाऊल आहे आणि तुम्ही या शाळेतून आज त्या सातवा वर्ग पास म्हणून ते पाऊल पुढे घेऊन जात आहे. जेथे कुठे जाल तेथे आपल्या शाळेचं नाव रोशन करा असंच मी तुम्हाला सांगेन. आणि भविष्यामध्ये आपल्याकडनं काही ना काही मदत झाली तर आपल्या गावातील शाळेला, ज्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं त्या शाळेला काही ना काही फुलांनी फुलाची पाकळी तुमच्याकडनं झालं तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवश्य द्या. कारण कसं असते, आपण जिथनं काही आपल्याला मिळालं त्याचा आपण ऋणी असतो आणि आपलं ऋण हे फेडायचं असतं. तुम्ही जेव्हा केव्हा मोठे व्हाल तेव्हा हे ऋण कसं फेडायचं हे तुमचं तेव्हा तुम्हाला तुमच्या मनामध्ये असेल आणि ते तुम्ही तेव्हा कराल अशी मला अपेक्षासुद्धा आहे.
म्हणजे तुम्ही काही दिलं म्हणजे शाळेचं तुम्ही ऋण फेडलं असं नाही, तर तुम्ही कोणत्याही मार्गाने तुम्ही जर एखाद्या क्षेत्रामध्ये फार मोठे झालात तरी म्हणजे आम्हाला तुम्ही खूप मोठं एक असं भेट दिली म्हणा किंवा आमच्या कार्याचं फलित झालं असं आम्हाला वाटेल आणि तेव्हा तुमचा आम्हाला खूप अभिमान असेल आणि या शाळेचा सुद्धा अभिमान वाटेल. हे झालं आता सातवीच्या निरोप समारंभाविषयी. आणि 26 जानेवारीला जे काही खर्चाचा हिशोब माझ्याकडे होता, मला सांगणं इथे योग्य वाटतं. तुमच्या गावकऱ्यांनी आपल्याला जे काही बक्षीस दिलं होतं त्यामध्ये 10,700 रुपये जमा झालेले होते. मी सरांकडे ती रक्कम दिली, त्यांनी त्याचा खर्च केला आणि त्या खर्चातून उरलेल्या पैशातून तुमच्याकरता हे गिफ्ट आणलेलं आहे. वर्ग सातवीकरता कंपाऊंड वेगळ्या प्रकारे आणि इतर वर्गांना एक अशी छान अशी पावभाजी प्लेट आहे. तर हे सर्व आणताना आता मी सरांसोबत काल गेलो होतो. हे जेवढी आपल्याला रक्कम जमा झाली त्यामध्ये बसणारं नव्हतं, पण सरांनी त्यामध्ये जवळचे पैसे टाकले, कराडे सरांनी कंपाऊंडमध्ये पैसे टाकले आणि हे सगळं शक्य झालं. ते तुम्हाला आता काही वेळातच मिळणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत तालुक्यातून पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे 3 लाख रुपये. आणि या 3 लाख रुपयामध्ये आपले मुख्याध्यापक निश्चितच काहीतरी शाळेचा अजून विकास करतील अशी मला अपेक्षा आहे. तुम्ही जेव्हा सातवीचे विद्यार्थी इथून जाल आणि जेव्हा केव्हा अजून पुन्हा याल तर तुम्हाला अजून इथल्या या शाळेचं रूप पालटलेलं दिसेल आणि तो तुमच्यासाठी एक अभिमान असेल. तर शेवटी मी असं सांगतो की तुम्ही वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी असं एक करून जा की शाळेचं नाव, तुमच्या शिक्षकाचं नाव, तुम्हाला ज्या ज्या शिक्षकांनी शिकवलं त्या सर्वांचं नाव होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक यशस्वी व्हाल. बस इथे थांबतो.
त्यानंतर.